News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पत्नीच्या खुनाच्या गुन्हयात जन्मठेपेची शिक्षा लागलेला आणि एकोणावीस वर्षांपासून फरार आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आरोपी मच्छिंद्र शंकर कदम याने त्याची पत्नी आशाबाई उर्फ बायजाबाई मच्छिंद्र कदम हिने माहेरहून पंधरा हजार रुपये रोख रक्कम आणावीत या कारणावरून तिचा छळ करून तीस कुऱ्हाडीने दांडक्याने मारहाण करून तिला विष पाजून जीवे ठार मारले होते. जिल्हा व सत्र न्यायालय अहमदनगर यांनी आरोपी मच्छिंद्र कदम यास दिनांक एकतीस सात एकोणीसशे शहाण्णव रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर आरोपीने सदर शिक्षेविरुद्ध उच्च न्यायालय औरंगाबाद येथे अपील दाखल केली होती. मात्र उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दिनांक सहा सात दोन हजार पाच रोजी उच्च न्यायालयाने आरोपीची जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवली. तेव्हापासून सदर आरोपी फरार झालेला होता. सदर फरार आरोपीचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत उच्च न्यायालयाने आदेश दिले होते. आरोपी हा वांबोरी शासकीय विश्रामगृहाजवळ असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला खबऱ्यामार्फत मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने तात्काळ आरोपीस अटक केली. सदरची कारवाई अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील police sub inspector Manohar Shejwal, police अंमलदार शरद बुधवंत, सुरेश माळी, प्रमोद जाधव आदींच्या पथकाने केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.